यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.
मित्रांनो, तुम्हाला राग आला की हिरवं पडणारे किंवा भिंतीला उलट लटकणारे अशा पाश्चात्य कल्पनांवर बेतलेल्या सुपर हिरोज तर तुम्हाला माहितीच असतील, पण तुम्हाला अस्सल भारतीय सुपर हिरोज माहिती आहेत का? नमस्कार मित्रांनो, मी आहे यश आणि यशच्या बाबाशी गप्पा या ऑडिओ पॉडकास्टच्या पुढच्या भागात तुमचं स्वागत आहे. आजचा विषय आहे अस्सल भारतीय सुपर हिरोज. माझा बाबा पण माझ्या सोबत आहे. बाबा, सगळ्यांचं स्वागत कर.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मला इथे बोलवल्याबद्दल मी फार फार आभारी आहे आणि आजचा विषय पण मला भन्नाट आवडलेला आहे, अस्सल भारतीय सुपर हिरोज ना. चला तर मग करूयात सुरुवात. विचारा प्रश्न, काय प्रश्न आहे?
बाबा, जेव्हा आपण mawala हा बोर्ड गेम सुरू केला होता तेव्हा तू काही सुपर हिरोज नाही म्हणायचास, तर आता हे धोरण कसं बदललं?
<laughs> धोरण बिरण नाही बदललेलं बाबा, पद्धत बदलली आहे म्हणता येईल. काय झालं ना, आपण अस्सल भारतीय सुपर हिरोज हे वापरायला अगदी नुकतंच सुरुवात केली. झालं काय, तुम्हा मुलांना अतिशय प्रिय हे भन्नाट भन्नाट पाश्चात्य कल्पनांवर बेतलेले सुपर हिरोज आहेतच. कोणी भिंतीला उलटं लटकतंय, मनगटातनं जळमटं सोडतंय, हे तुम्हाला आवडतात कारण की ते छान तसे दाखवले जातात, राईट? पण आम्ही म्हटलं की कुठल्याही सेक्टला, कुठल्याही लोकांच्या समूहाला एक विशिष्ट नाव दिलं किंवा त्यांना काहीतरी अधोरेखित केलं. अनेक चरित्र नायक तुम्हाला ऑलरेडी शिकवली जातात. शाळा कोणी भगतसिंग म्हणजे आपले क्रांतिकारी शिकवतील, महापुरुष शिकवतील. मग आपले महाराजांसाठी लढलेले योद्धे तुम्हाला आवडतील असं त्यांना नाव द्यायला हवं. ऑलरेडी सुपर हिरो आवडतातच, पण जर तुम्हाला सांगितलं की अस्सल म्हणजे ओरिजिनल, खरे होऊन गेलेले सुपर हिरो, तर एक एक्साइटमेंट लेवल किंवा उत्सुकता वाढते. ती उत्सुकता तुमच्या लहान मुलांच्या मनात निर्माण करण्यासाठी आपण यांना अस्सल भारतीय सुपर हिरोज म्हणायला लागलो.
बरोबर आहे. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न आहे, ते वॉरियर्स काय भानगड आहे?
<laughs> सॉरी काय भानगड, ही पण छान प्रश्न चांगला आहे. मुळात ना, पुन्हा एकदा जसं एखादा ग्रुप असतो, त्या ग्रुप ऑफ पीपलला काहीतरी एक वेगळं भन्नाट नाव दिलं की तुम्हाला ते आवडतं.
हम्म
म्हणजे असं बघ, तुला एक सोपं उदाहरण देतो. नुकतंच IPL झालं.
हम्म
IPLमध्ये मुंबई इंडियन्स असं म्हटलं की त्यात मुंबई येतं, इंडियन्स येतं आणि आपोआपच डोळ्यापुढे ती टीम यायला लागते. मग कुणाला मुंबई इंडियन्स म्हणायचं हे आपोआपच निर्धारित आहे. रॉयल चॅलेंजर्स तुझ्या आवडते, सो रेड आर्मी असं म्हणतं, रेड वर्सेस रेड अशी मॅच होती.
हम्म
सो ह्या सगळ्या उपमा देऊन ना तुम्ही एका विशिष्ट गटाला छान ग्लोरीफाय करता, त्यांना अजून छान वाटेल आपल्या सगळ्यांना असं त्यांना नावं देता त्या ग्रुपला. मग आम्ही विचार केला की मार्वल युनिव्हर्स वगैरे आहेच आहे, मग आपण आपल्या योद्ध्यांना काय नावं देऊ? आता हे स्वराज्यासाठी लढलेले वॉरियर्स होते, म्हणून स्वराज्याचा स्व घेतला आणि वॉरियर्सचं नाव त्याला जोडलं आणि त्यापासून आपण जे अस्सल भारतीय सुपर हिरोजचं विश्व निर्माण करतोय, त्यांना आपण सगळ्यांना एकत्रपणे, त्या कुटुंबाला आपण एकत्रपणे म्हणायला लागलो स्वॉरियर्स. यांनी उत्सुकता वाढावी एवढाच उद्देश आहे.
बाबा, मी असं नोटीस केलंय की आपण खूप चित्र बनवलेत मावळामध्ये, तर मला असं विचारायचंय की तू हे सगळे चित्र कुठनं रेफर केली?
वाव, हा पण मस्त प्रश्न आहे. रेफर कुठून केली तर आता हे तुझ्या श्रोत्यांना पण सांगणं फार इंटरेस्टिंग वाटेल, विश्वास बसणार नाही अशी गोष्ट आहे. तुला माहिती आहे, स्वातंत्र्याच्या अगदी थोड्या वर्षच आधीपर्यंत आपण शिवछत्रपती म्हणून निजामाचा एक सरदार होता त्याला मानत होतो, हेच शिवरायांचं चित्र आहे म्हणून.
काय बोलतोस काय रे?
हो अरे खरंच बोलतोय, आपल्याला माहितीच नव्हतं शिवराय कसे दिसायचे. तो काळ काही फोटोचा किंवा सेल्फीचा नव्हता. हे आत्ता आत्ताची वेळ आहेत की 50-50 फोटो एका दिवसाचे काढता तुम्ही, त्या काळात फोटोच नव्हते. इनफॅक्ट शिवछत्रपतींचं अस्सल चित्र थोर इतिहासतज्ञ वासी बेंद्रे यांनी इंग्लंडच्या लायब्ररीत जाऊन आणलं, तेव्हा कुठं लोकांना कळलं की शिवराय कसे दिसायचे. आणि ते सुद्धा एकही ओरिजिनल चित्र असं नाही की जिथं शिवराय समोरून दिसतायत, म्हणजे चेहरा पूर्ण दिसेल असं चित्रच नाहीये. लोकांनी कल्पनेने नंतर बनवलेली आहेत सगळे कडेनी. आणि ही चित्र ना त्या काळाप्रमाणे अनुरूप असायची. म्हणजे त्या काळात तू कुणाचंही बघ, अफजल खान, शहाजीराजे, शिवराय, सगळ्यांची चित्र फुलाचा वास घेताना. तू आत्ता बघतोस का कुणाला फुलाचा वास घेतानाचं चित्र?
नाही.
हे त्या काळातली पद्धत होती. आता हे खाली जो सदरा त्यांचा मोठा असायचा, खाली कुर्ता तो असा मोठा असायचा, तर तो असा फुग्यासारखा मोठा. ही माणसं त्या काळात त्या चित्रकलांचे, चित्रकारांचे लिमिटेशन्स असेल म्हण किंवा कुणास ठाऊक का, पण ती चित्र आत्ता एवढी छान दिसत नाहीत. म्हणून आपण आत्ता मावळामध्ये शिवरायांना पण चेहरा द्यायचा प्रयत्न केला की शिवछत्रपती पण वेगवेगळ्या वयात कशी दिसतील हे आपण आता मावळामध्ये बनवलं.
हो.
त्याआधी आपल्या राजांबद्दल आपले ही अनुत्सुक काय निरीच्छा म्हण किंवा काय म्हणता येईल याला, की इतका इग्नोरन्स, आपलं इतकं दुर्लक्ष की आपले राजेच कसे दिसायचे हे माहीत नाही. तर मग तिथं तानाजीराव कसे दिसायचे कुणाला माहिती असेल? त्यामुळे चित्रपटांमध्ये बघशील तर हिंदी त्याच्यात अजय देवगण तानाजीराव आहेत आणि मराठी सुभेदारमध्ये आपले कोण आहेत? अजय दादापूरकर. सो हे वेगवेगळी व्यक्तिमत्व तानाजीराव का साकारू शकतात? का तर तानाजी कसे दिसायचे हे माहितीच नाही. आणि आपल्याला 60 योद्ध्यांचे चेहरे बनवायचे होते. मग आपण त्या चरित्रांचा अभ्यास करून ते कोणत्या वयात स्वराज्यात आले, त्यांना देशमुख असतील तर त्यांना भरजरी कपडे घातलेले आपण दाखवलंय. बाजी पासलकर किती छान उभे आहेत. आता पोज तर तूच दिली आहे लहानपणी, तू 5 वर्षाचा होता तेव्हा पोज द्यायचा, राईट?
हो, मला आठवतंय.
हा, आपण त्या आर्टिस्टला पाठवायचो, बाजींची अशी एका हातात विटा फेकतानाची पोज आहे, तूच दिलेली आहेस ना. तर त्या पोजवरती आपण चित्र बनवलं. एक काल्पनिकच आहे, पण तुम्हालाच म्हणजे लहान मुलांनाच हे आवडावेत, इतकी मोठी व्यक्तिचरित्र कळावीत आणि त्याशी लढताना दिसले की अशी मूठ आवडली जावी, अशा विचारातून ही चित्र बनवलेली आहेत.
मला हे सगळं तू म्हणलंस ते बरोबर वाटलं, पण आता हे सगळे जे चित्र वगैरे बनवले, आता ह्याचा कोणी विरोध नाही केला म्हणजे?
विरोध नाही केला का? प्रश्न तर चांगला आहे. विरोध कुणी केला का? मला आत्ता ॲक्च्युली चित्र इतकी मनापासून आणि खरीखुरी दिसणारी बनवली आहेत, प्रत्येकाचं व्यक्तिमत्व वेगवेगळं आहे, त्यामुळे मुलांना तर प्रचंड आवडलेलंच आहे. विरोध मला तर नाही आठवत आता.
तू एकदा सांगितलंस कोणीतरी मोठ्या इतिहासकाराने केलेला.
हा हा, ओ हो, येस येस येस, मुंबईचा प्रसंग, बरोबर बरोबर, बरं झालं आठवलं. हो, त्यांचं नाव पण घ्यायला हरकत नाही. आप्पा परब नावाचे एक भन्नाट विभूती आहेत बरं का. पूर्ण केस, दाढी पांढरी, 80-85 वय असेल त्यांचं. कमाल त्यांच्यात अजून सुद्धा उत्सुकता आहे. दुर्ग चढणं हे त्यांच्याकडनं शिकावं. दुर्ग महर्षी आहेत ते, हजारो वेळा दुर्ग चढलेले आहेत, इतिहास तोंडपाठ असलेला माणूस. आपण मुंबईला एका प्रदर्शनाच्या दरम्यान या योद्ध्यांची चित्र लावली तर त्या वयात सुद्धा आप्पा अजून सुद्धा सगळ्या प्रदर्शनात असतात बरं का. इतके भन्नाट आहेत. जिथं शिवरायांचं नाव येतं तिथं ते दिसतातच. त्यांची स्वतःची पुस्तकं, आपण आप्पांच्या अनेक पुस्तकांचा रेफरन्स घेतो आत्ता सुद्धा मावळाचं काम करताना. सो भन्नाट माणूस.
हो का?
त्यांनी मला पुढे उभं केलं आणि म्हणाले की हे पद्धतच चुकीची आहे, तुम्ही तुमच्या कल्पनेने कपडे कसे काय घातले यांना? त्या काळात असे कपडे नसायचे, इतकं संपन्नता नव्हती, एवढे दागिने कसे काय मोरोपंतांनी घातलेत, बाजी पासलकरांच्या अंगात अशा प्रकारचा ड्रेस काय, असे त्यांनी अनेक प्रश्न विचारले. आता त्याचं काय माझ्याकडे मी त्यांना उत्तर नाही दिलं, मी माफीच मागितली. अर्थात त्यांना विरोध करणं किंवा त्यांच्याशी युक्तिवाद सुद्धा करणं इतकीच पण लायकी किंवा ऐपत नाही रे. ही खूप मोठी माणसं आहेत, उंच लोक आहेत. ते काय म्हणतायत, त्यांनी ज्या पिढीचं प्रतिनिधित्व केलं तिथं ते बरोबर आहेत ना. त्या काळात एवढे विलोभनीय सुपर हिरोज तुम्हाला जे आता काल्पनिक आवडतात तसे होते का?
नाही.
नाही. त्यामुळे तुम्हाला हे माध्यमच नसल्यामुळे त्या काळातली स्केचेस पण चालले, शिवरायांची पण त्या काळातली इमेजेस चालतातच की लोकांना. पण आपला विचार काय आहे, तुम्हा लहान मुलांना जे आता एकदम विश्व बदललंय, तुम्हाला हजारो चित्र समोर येऊ शकतात, डिजिटल मीडिया एवढा स्ट्रॉंग झालाय, तिथं तुम्हाला आपले योद्धे छानच दिसायला हवेत. नसेल बाबा संपन्नता, पण 24-23 गावांची देशमुखी असलेले बाजी आबा पासलकर भरजरी कपड्यातच हवेत. मोरोपंत स्वराज्याचे पंतप्रधान होते, मग घातले आम्ही त्यांनी, दाखवलं आम्ही त्यांना दागिने घातलेले. तुम्हाला आवडावेत म्हणून आम्ही केलेला हा कल्पना विलासच आहे. अजिबात आमचा असा आग्रह नाही किंवा आपला दोघांचाही असा आग्रह नाहीये की हे योद्धे असेच दिसायचे, पण कसे दिसायचे हे माहितीच नाही. मग व्हिज्युअल एड ज्याला म्हणतात, दिसायचे कसे हे आवडलं तर पटू शकतं. आता हे सगळे माझे विचार आहेत बरं का, मी आप्पांशी वाद घालत बसलो नाही, कारण की मला माहिती होतं की ते कोणत्या उद्देशाने बोलतात. पोट तिडकीने बोलत होते ते.
म्हणजे
पोट तिडकीने म्हणजे खूप तळमळीने चांगल्या उद्देशाने बोलत होते. त्यांना आपल्याला ए काय घाणेरडं काम केलं हो तिकडे असं केलं का त्यांनी? नाही.
नाही.
अतिशय प्रेमानेच त्यांनी चौकशी केली आणि लक्ष वेधायचा प्रयत्न केला की हा विपर्यास दिसतोय, हे चूक दिसतंय. ते त्यांच्या डोळ्याला चूकच दिसणार, पण आपला उद्देश वेगळा असल्यामुळे आपण त्यांना विनम्रपणे हो म्हटलं आणि आपलं काम आपण करतोच आहे.
बाबा, आता माझा पुढचा प्रश्न आहे की म्हणजे जे पहिले ओल्ड वाले सगळे बोर्ड गेम होते आपले, म्हणजे हा, त्याच्यात हे इन्सिग्निया वगैरे असं काही नव्हतं.
पहिल्या पहिल्या आवृत्त्या. हां,
पण आता जे सगळे बोर्ड गेम किंवा बाकीचे गेम्स आहेत, ट्रम्प कार्ड्स आहेत, त्याच्यात सगळे म्हणजे सगळीकडे सगळ्याच कार्डमध्ये ट्रम्प इन्सिग्निया आलाय. तर माझ्या श्रोत्यांना सांग, इन्सिग्निया म्हणजे काय भानगड आहे?
वाव, हा पण चांगला प्रश्न आहे. ॲक्च्युली जसं इव्हॉल्व, अरे असं बघ की तू जन्मला होता तर जन्मल्या जन्मला तुला पोहता येत होतं का?
नाही.
आता तुला येतं का?
हो.
कारण की तू शिकलास. सायकल येत होती का?
नाही.
आता येते.
हो.
तसं कुठलाही प्रवास असतो तो इव्हॉल्व्ह होणारा असतो, बदलच म्हणजे प्रगतीच होत जाते. तशी ही प्रगती आहे. ही सकारात्मक प्रगती कशी आहे मी तुला सांगतो. तुम्हा मुलांना अजून एक आवडणारी गोष्ट म्हणजे सायन्स. विशिष्ट सायन्समध्ये म्हणजे तुम्हाला RCBचा लोगो आठवतोय का?
हो.
डोळ्यापुढे लगेच येतो. तो लोगो जरी दिसला तरी तुला आठवेल की हे RCB आहे. किंवा तुला गाड्यांचे लोगो आवडतात, ह्युंडाईचा लोगो कळतो, होंडाचा लोगो कळतो. ही लोगो म्हणजे चित्रांमधून दिलेली मोठी इन्फॉर्मेशन असते, जी खूप कलात्मकपणे त्याचं चित्राची निर्मिती केली असते. असं योद्ध्याच्या कर्तृत्वाचं एक चित्र दाखवणं म्हणजे आपला इन्सिग्निया आहे. कोणीही आपल्या बोर्ड गेमवरती योद्ध्याचा इन्सिग्निया बघितला तर एक प्रचंड मोठा भाला, एका बाजूला भगवा झेंडा आपला आणि खाली काही मणी लावलेले आहेत असं दिसेल, राईट?
हो.
असा इन्सिग्निया दिसतो आपला.
हम्म.
इनफॅक्ट या इन्सिग्नियामध्ये किंवा मानचिन्हामध्ये खूप मतितार्थ किंवा खोल अर्थ लपलेले आहेत.
हो, मला माहिती आहेत सगळे, तू माझ्या श्रोत्यांना सांग.
हां, तर एक तर मुळात शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकाच्या दिवशी तो भाला, तशा प्रकारचा भाला नाचवला गेला होता आणि ते एक मानचिन्ह म्हणजे राजा किती समृद्ध आहे हे सांगणारं एक प्रतीक होतं. आपण तेच प्रतीक घेतलं आणि त्याचा कल्पना बदलली आणि ते प्रत्येक योद्ध्याला असाइन केलं, म्हणजे प्रत्येक योद्ध्याला वेगळं चिन्ह, आणि या चिन्हामध्ये त्या भाल्यावर जडलेले मणी यांना आपण वेगवेगळे अर्थ दिले. आपला जो ध्वज आहे, ध्वजाच्या अपोजिट साईडला बाजूला जो एक ढालीसारखं चित्र आहे किंवा सूर्याचं जे चित्र आहे सोनेरी, त्यात आपण कार्व केलेत स्वराज्य सेनेचे डिपार्टमेंट्स.
हम्म.
म्हणजे स्वराज्य सेना ही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या योद्ध्यांनी भरलेली होती. कोणी प्रशासन बघायचं, आता कविभूषण कविता करायचे, बाळाजीरावजी महाराजांचे सेक्रेटरी होते, मग ह्यांना आपण टाकलं प्रशासकीय सेवेमध्ये. सो त्याच्यामध्ये तराजू आहे. इन्सिग्नियामध्ये शिवछत्रपतींसाठी लढलेल्या स्वराज्य योद्ध्यांचे वेगवेगळे डिपार्टमेंटमध्ये प्रशासन हे पहिलं आहे. दुसरं कुठलं आहे, घोड्याची शेपूट. महाराजांच्या राजाभिषेकाच्या वेळी घोड्याची शेपूट म्हणजे अश्वदळ किती चांगलं आहे हे सांगणार होतं. सो घोड्याची शेपूटवालं चिन्ह आपण अश्वदळाला दिलंय. मग त्यात कोण आलं? प्रतापराव, अजून कोण?
आनंदराव, नेतोजी,
बरोबर, बरोबर, हे सगळी अश्वदळाची लोक त्यात आले. ढाल तलवार हे कशाचं प्रतीक होतं? आपल्या पायदळाचं. मग पायदळात कोण कोण आलं?
येसाजी कंक, रामजी बांगेरा, सिदोजी नाही.
बरोबर, शिवछत्रपतींच्या पायदळात फॉर्मली असलेले हे सगळे झाले पायदळातले. आणि मग काही जण अशी होती की जी नेव्हीत होते. मग आपण मत्स्यावताराचं चित्र दाखवलंय, कारण की पहिल्या पहिल्या अवतारांमधला एक मत्स्यावतार होता.
हो.
तर मग समुद्रावर रूल करणारे मत्स्यावतारी, तर ते कोण झाले नेव्हीमधले स्वराज्य योद्धे?
दर्या सारंग, दौलत खान, मायना भंडार,
बरोबर, लायजी कोळी पाटील, मायना पकडणारे, बरोबर. हे आपण त्यांना त्या डिव्हिजनमध्ये टाकलं. आता काही जण अशी होते की जे फॉर्मली स्वराज्य सेवेत नव्हते पण स्वराज्याचे रक्षक असल्यासारखे होते. तानाजीराव सुरुवातीला पायदळात होते, पण नंतर ते ब्लॅक कॅट कमांडो सारखे झाले, म्हणजे विशेष कार्य. मग आपण एक डिव्हिजन केलं विशेष कार्य, की जे जे शरभ नावाचं म्हणजे एक सिंहासारखा चेहरा असतो, जे प्रत्येक मंदिरात बाहेर असतो, ते रक्षक असतात त्याचे. म्हणजे शिवरायांचे रक्षक म्हणून शरभ असं आपण डिपार्टमेंट दिलं. मग त्याला कुठले त्यातमध्ये कोण आले?
तानाजी,
तानाजीराव मालुसरे, गोदाजीराव जगताप, कान्होजी जेधे, हे स्वराज्य सेनेचे सरदार होते का?
शेलार,
नाही. शेलार मामा म्हणजे तानाजींशी रिलेटेड सगळेच आले, सूर्यराव, सूर्याजी मालुसरे वगैरे सगळे आले.
सूर्य.
पण मग ह्या डिव्हिजननी काय होतं, थोडंसं लक्षात यायला मदत होते, थोडंसं समजायला अजून छान वाटतं. सो हे जी सूर्यामध्ये जे चिन्ह आहेत ते स्वराज्य योद्ध्यांचे डिपार्टमेंटचे चित्र आहेत. त्याच्या खाली आपण स्वराज्य योद्ध्यांचे तीन गुण दाखवणारे चित्र दिलेत, मणी दिलेत. कोणकोणते? तर पहिलं म्हणजे स्वराज्यासाठी सर्वोच्च बलिदान केलं असेल तर सगळ्यात वरचा दिवा मणी गुलाबी रंगाचा चालू असतो. तुझं इन्सिग्नियामध्ये वरचा दिवा चालू असेल, वरचा मणी जर ग्लो करत असेल तर त्याचा अर्थ झाला त्यांनी सर्वोच्च बलिदान केलंय.
हो.
मधला दिवा आहे वर्षानुवर्ष स्वराज्यासाठी लढले का, म्हणजे आता येसाजीराव कंकांचा मुलगा पण स्वराज्यासाठी, तो तो धारातीर्थी पडला होता. मग तिथं सर्व वर्षानुवर्षांच्या सेवेसाठी मधला दिवा आहे, मधला मणी आहे, तो जांभळ्या रंगाचा आहे.
ब्लू आला ना.
आणि सगळ्यात खालचा निळ्या रंगाचा कुठला आहे? नेतृत्व कौशल्य.
हा नीट.
स्वराज्य सेनेत असलेली अशी मंडळी जी लिडरशिपच्या पोझिशनला होती. आता मग त्याला तू कोण म्हणशील? प्रतापराव गुजर लिडरशिप लेवलला होते. रामजी पांगेरा सुद्धा पंचहजारी मनसबदार होते. येसाजी कंक तर पायदळ प्रमुख होते. अशा लोकांचा तो दिवा चालू आहे. मग याच योद्ध्यांची वेगवेगळ्या गोष्टी पुढे याव्यात आणि चित्रातनं पुढे याव्यात म्हणून बनवलेला इन्सिग्निया आहे.
एक विसरतोयस, ते तीन गोल्डन मणी.
काय? बरोबर, हा सॉरी, तर ते वरची जी तीन गोल्डन मणी ते त्यांची स्वराज्याची पोझिशन दाखवतात. म्हणजे काही जण असे होते की स्वराज्य सेनेत जरी नसतील तरी पोझिशन त्यांची, राज दरबारात त्यांचं मानाचं स्थान आहे, शिवराय त्यांचं ऐकायचं, बाजी पासलकर, मग त्यांना तीन सुवर्ण गोल आहेत. आणि येसाजीराव तीन सुवर्ण गोल आहेत. पण त्या मानाने सूर्याजी मालुसरे पोझिशनला एवढे उंच नव्हते हॅरार्कीमध्ये, तर मग त्यांना सुवर्ण गोल कमी आहेत. असं depiction, illustration किंवा pictorial representation of valour of these guys. स्वराज्य सेनेमध्ये असलेल्या स्वराज्य योद्ध्यांच्या कर्तृत्वाचं चित्रामधलं दर्शन म्हणजे आपलं इन्सिग्निया किंवा मानचिन्ह आहे.
खरंच मस्त. पण मला अजून एक प्रॉब्लेम वाटतो काय की म्हणजे आता जे मोठे म्हणजे आयरन मॅन, ते वेस्टर्न सुपर हिरोज आहेत, त्यांचं म्हणजे त्यांचे एवढे मोठे मोठे पिक्चर आहेत, एवढे लोक बघतात, त्यांना आपले सगळे सुपर हिरो कसे कॉम्पिटिशन देतील?
<laughs> आपण त्यांची स्पर्धा नाहीच आहे आपली. पण प्रश्न बरोबर आहे, मला कळलं तुला काय म्हणायचंय. 300-300 कोटी रुपये खर्च करून बनलेला जो स्पायडरमॅनचा मूवी असतो त्याला प्रेक्षक पण मोठ्या प्रमाणावर लाभतात, हे कबूलच आहे मला. आणि तेवढे प्रेक्षक आपल्या इथे नाही आहेत आत्ता. पण उजव्या बाजू कुठल्या आहेत आपल्या चरित्र नायकांच्या, की आपल्या सगळ्या स्टोरीज खऱ्या आहेत. आणि लोकांना एका लिमिटनंतर हे कवी कल्पना किंवा कपोल कल्पित काही पण दाखवतात, हात केला की कुऱ्हाड हातात येऊन पडली, असल्या गोष्टींपेक्षा ओरिजिनल व्हॅलर बघण्यामध्ये इंटरेस्ट असतो. आता ह्या स्टोरीज आजपर्यंत लोकांपर्यंत पोहोचल्याच नाहीत, त्यामुळे त्याला तेवढं मोठं स्वरूप अजून आलेलं नाही. सो आयर्न मॅन पहिला कधी आला होता? 1990च्या आधी. तितक्या वर्ष त्यांनी कष्ट केले तेव्हा त्यांचं युनिव्हर्स बनलं. तशी आपली सुरुवात आहे. आणि मला तुझ्या श्रोत्यांना विश्वास द्यायचा आहे की लवकरच आपली सुद्धा स्वराज्य योद्ध्यांची म्हणजे वॉरियर्सची 3D animated series येईल, की जी गेम ऑफ थ्रोन्स वगैरे खूप भन्नाट एक सिरीज आहे, गेम ऑफ थ्रोन्स खूप मोठे सीझन्स आहेत त्यात, त्याहून मोठी असेल आणि ती खऱ्या घटनांवर अवलंबून असेल.
वाव, एवढी मोठी, भारीच. कधी येणार पण?
नाही नाही, त्याचं अजून काम चाललंय, त्याला कष्ट आहेत बाबा, पण नक्कीच येईल.
मी तुला यासाठी शुभेच्छा देतो आणि आजचा भाग इथेच संपवतो. मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला इथं विचारा, मी तुम्हाला त्या प्रश्नांचं उत्तर पुढच्या भागात देईन. तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.
Jeszcze baba shi gappa gappa. Jeszcze baba shi gappa gappa.